मैत्रिणींनो, पेरू आपण फळ म्हणून खातो किंवा मग सलाड म्हणून, पण चला आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये आपण bhaji म्हणून खाऊया. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या youtube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये चटपटीत आणि खमंग अशी आपण पेरूची bhaji बनवणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल, recipe ला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज आपल्या Marathwada Kitchen मध्ये बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकता. मैत्रिणींनो, पेरूची bhaji बनवल्यानंतर तुमची सुद्धा तितकीच चटपटीत झालेली आहे का ते मात्र आपल्या Marathwada Kitchenला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग आता लगेच आपण recipe ला सुरुवात करूया.
पेरूची bhaji बनवण्यासाठी इथं आपल्याला सगळ्यात अगोदर पेरू लागणार आहेत. तर मी एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कट करण्यापूर्वीच पाण्यानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या. इथं बघा, या पद्धतीनं आता मी बारीक असं हा पेरू कट करून घेतलेला आहे. यापेक्षाही थोडासा तुम्ही बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता किंवा या ज्या पद्धतीनं आपण बटाट्याच्या फोडी बनवतो किंवा इतर भाज्याच्या बनवतो त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही त्याचे उभे कापसुद्धा करून घेऊ शकताय. आता सगळ्यात अगोदर इथं आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये उभा चिरलेला आपण 1 वाटी कांदा टाकून घेतलेला आहे. तो आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही वाटणाच्या भाज्या बनवत असताना त्यामध्ये कांदा नेहमी टाकायचा, त्यामुळे bhaji अतिशय चविष्ट खमंग लागते आणि वाटणसुद्धा ते व्यवस्थित बनतं आणि भाजीला दाटसरपणासुद्धा म्हणजे छान असा येतो. तर इथं मी 5 मिनिट मंद आचेवर तांबूस रंगाचा होईपर्यंत हा कांदा परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा परतत आल्यानंतर टाकून घ्यायचा आहे खोबऱ्याचे काप. इथं बघा, एक अर्धी वाटी मी ज्या वाटीनं कांदा घेतलेला आहे त्याच वाटीनं अर्धी वाटी इथं मी खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. ते सुद्धा आता आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला आता इथं कांदा आणि खोबऱ्याबरोबर ती व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्येच अख्खे धने मी इथं टाकलेले आहेत. तुमच्याकडं म्हणजे धने नसतील तर तुम्ही धना पावडर वापरली तरी भाजीमध्ये नंतर चालेल. त्यामध्येच अद्रक टाकून घेतलेलं आहे आणि 1-2 टोमॅटो आपण उभे इथं चिरून घेतलेले आहेत. ते सुद्धा आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच टाकून घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ही वाटणामध्ये नेहमी घालत असताना देठासहितच घालायची, त्यामुळे चवसुद्धा त्या पदार्थाची व्यवस्थित आणि छान लागते आणि कोथिंबीरीचा एक फ्लेवर बसतो त्या पदार्थाला. इथं बघा सगळं आता व्यवस्थित परतल्यानंतर सगळ्याच्या शेवटी इथं 2 चमचे मी तीळ टाकून घेतलेले आहेत. तीळ हे शेवटी टाकायचे, त्यामुळे अजिबात तडतड उरले जात नाहीत आणि कोथिंबीर टाकल्यामुळे एक ओलसरपणा निर्माण होतो, त्यामुळे अजिबात तडतड उरले जात नाहीत, व्यवस्थित परतले जातात. आता सगळं आपलं हे परतून झालेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. एका डिशमध्ये हे सगळं आपल्याला साहित्य भाजून घेतलेलं काढून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. कुठलंही वाटण बनवत असताना ते थंड करूनच म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं, कारण जर गरम आपण कोणतंही वाटण जर वाटून घेतलं तर काय होतो, काळा कलर त्याला येतो, म्हणजे ते सगळं साहित्य गरम असतं त्यामुळे काळपटपणा त्याला निर्माण होतो आणि चवसुद्धा वेगळीच लागते त्या वाटणाची. यामध्ये टाकून घेतलेलं आहे अर्धी वाटी पाणी आणि व्यवस्थित असं आता आपण हे वाटण बारीक अगदी वाटून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित बारीक वाटून घेतलं ना तरच भाजीसुद्धा इतर साहित्य आपल्याला शेंगदाणा कूट म्हणा किंवा कारळा कूट काहीही टाकण्याची आवश्यकता भासत नाही. इथं आता फोडणीची तयारी करायची आहे. जे आपण साहित्य भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या वाटणामध्ये तुम्ही फुटाण्याच्या डाळी म्हणा किंवा मग भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुमच्या आवडीनुसार वापरू शकताय. आता व्यवस्थित हे सगळं आपल्याला मिश्रण परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही पेरूची भाजी बनवून बघवा. अतिशय खाण्यासाठी चविष्ट आणि अगदी खट्टी-मट्टी फ्लेवरची तयार होते. ज्या पद्धतीनं आपण टोमॅटोचं सार म्हणा किंवा मग सांबर बनवत असतो त्या टाईपची ही भाजी बनते. अगदी मंद आचेवर आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजीचं वाटण परतत असताना नेहमी ते मंद आचेवर परतून घ्यायचं. ते यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गोडा मसाला टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता इथं रेग्युलर भाज्याचा साठवणीचा मसाला काळा 1 चमचा टाकून घेतलेला आहे. हे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण याचं ठेवू शकताय किंवा मसालेसुद्धा तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही टाकू शकताय. आता इथं सगळे मसालेसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. परत एकदा 5 मिनिट मसाले टाकल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आणि यामध्ये जो आपण पेरू म्हणजे चिरून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता पेरूची भाजी ही 2 टाईप बनते, म्हणजे एक रस्सा भाजी किंवा मग एक फ्राय भाजी. तुम्हाला जर फ्राय भाजी बनवायची असेल तर यामध्ये पाण्याचा वापर थोडासा करा आणि रस्सा भाजी बनवायची असेल तर थोडंसं जास्तीचं पाणी यामध्ये वापरा. आता पेरूच्या फोडीसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक म्हणजे असं कोमटसर पाणी मी अर्धा ग्लास टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण यामध्ये ठेवू शकताय. आता सगळं व्यवस्थित आपल्याला हे मंद आचेवर एक हलकीशी वाफ येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे मी एक झाकणी ठेवलेली आहे आणि पेरूची भाजी शिजवण्यासाठी आपल्याला जास्तीचा काही वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात ही भाजी शिजवली जाते. इथं बघा या पद्धतीने आता आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे. यामध्ये चवीनुसार सगळ्याच्या शेवटी मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मीठ हे सगळ्याच्या शेवटी टाका. त्यामध्ये पेरू जर तुमचा गोड असेल तर थोडासा गोडवा निर्माण होतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं या भाजीसाठी पेरूच्या. आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही नान, तंदूर किंवा मग राईससोबत खाण्यासाठी अतिशय मस्त अशी लागते. पोळी, चपाती किंवा मग भाकरी कशासोबतही खाऊ शकताय. कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो नवीन काहीतरी पेरूची भाजी, ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगा. नक्की ट्राय करा. चला मग भेटू अशीच काहीतरी नवीन चटपटीत recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.